बर्गे आत्महत्या प्रकरणी पूजा गायकवाडची आर्थिक सह व्यावसायिक तपासणी सुरू, आज न्यायालयात पुन्हा करणार हजर. लोकनाट्य कला केंद्रामध्ये काम करणाऱ्या नर्तिकेच्या नादाला लागून स्वतःला गोळी मारून घेत आत्महत्या करणाऱ्या गोविंद बर्गे प्रकरणातील संशयित आरोपी पूजा गायकवाड हिच्या तपासासाठी मिळालेली पोलीस कोठडीची मुदत संपली असून आज पुन्हा पुढील तपासासाठी बार्शीच्या न्यायालयामध्ये तिला सादर करण्यात आलेले आहे. वैराग पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या पूजा गायकवाडची कसून चौकशी सुरू आहे. चौकशीमध्ये तिच्या मोबाईलसह गोविंदचा मोबाईल देखील पडताळला जात आहे. तिथे तिथे पोलिसांनी प्रत्येक व्यक्तीला पाचारण करून चौकशी सुरू केली आहे. पोलिसांनी पूजा गायकवाडचे आर्थिक व्यवहार आणि व्यावसायिक संबंध पडताळण्यास सुरुवात केली आहे. विशेष म्हणजे ज्या आर्थिक बाबी गेल्या 3 दिवसांपासून चर्चेत होत्या त्यातील काही बाबी खऱ्या तर काही खोट्या निष्पन्न झाल्या. घटनेच्या तिसऱ्या दिवशी गोविंद बर्गे प्रकरणाने वेग घेतलेला आहे. शुक्रवारी अहिल्यानगर येथील जामखेड, धाराशिव जिल्ह्यातील वाशी तालुक्यातल्या पारगाव आणि संभाजीनगर जिल्ह्यातील आडूळ अशा अनेक ठिकाणी असलेल्या लोकनाट्य कला केंद्रातील केंद्रचालकांना चौकशीसाठी पोलीस ठाण्यामध्ये बोलावण्यात आले होते. पूजा गायकवाड हिच्या मैत्रिणींना देखील चौकशीकरिता पोलीस ठाण्यात बोलावण्यात आले होते. या चौकशीमध्ये अनेक बाबी उघडकीस आल्या. दरम्यान जे आर्थिक व्यवहार झाले आहेत या आर्थिक व्यवहारांमध्ये ज्या ज्या व्यक्तींचा समावेश आहे, ज्यांनी खरेदी विक्रीमध्ये भाग घेतला होता, अशा अनेक व्यक्तींना चौकशीसाठी ठाण्यामध्ये बोलावण्यात आलं. घटनेच्या रात्री पूजा गायकवाड कुठे होती या संदर्भात अनेक तर्कवितर्क लावले जात होते. मात्र वैराग पोलिसांनी पारगाव येथील लोकनाट्य कला केंद्रात असलेल्या सीसीटीव्हीची तपासणी केली असता वैराग येथील मानेगाव हद्दीमध्ये पूजा गायकवाड हिने खरेदी केलेल्या खुल्या प्लॉटमध्ये साक्षीदार म्हणून गोविंद बर्गे याचे नाव आढळून आले. 21 जानेवारी 2025 रोजी वैरागच्या दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये प्लॉटचा व्यवहार पूर्ण करण्यात आला. त्यामुळे या आर्थिक व्यवहारांमध्ये त्यांचा समावेश असल्याचे सिद्ध होते. दरम्यान चौकशीमध्ये पूजा गायकवाडच्या भावाकडे असलेली बुलेट ही 3 वर्षांपूर्वी खरेदी केली असून त्यांचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसल्याचे समोर आले आहे. याशिवाय घरामध्ये जी जनावरे भावाने घेतलेली आहे ती देखील त्यांनी स्वतः घेतली असून यामध्ये गोविंद बर्गे यांचा काहीही संबंध नसल्याचे समोर आले आहे. विशेष म्हणजे प्रशांतने आपली बहीण पूजाकडे म्हैस घेण्यासाठी पैसे मागितले होते. मात्र पैसे नसल्याने तिने स्पष्ट नाही सांगितल्याचे पुरावे पोलिसांकडे उपलब्ध झालेले आहेत.
नमस्कार, मी PI Kundan Gawade, Vairag police Thane प्रभारी अधिकारी. वैराग पोलीस ठाणे हद्दीमध्ये दिनांक 9/9/2025 रोजी एक घटना उघडकीस आली होती. त्याच्यामध्ये गोविंद बर्गे राहणार गेवराई या इसमाने स्वतःच्या चारचाकी गाडीमध्ये गाडी आतून लॉक करून स्वतःवर पिस्टलने फायर केल्याबाबतची घटना उघडकीस आली होती. सदर घटनेच्या अनुषंगाने वैराग पोलीस ठाणे येथे CR number 289/2025 BNS कलम 108 व इतर या अन्वये एका महिलेविरुद्ध आत्महत्यास प्रवृत्त केल्याबाबतचा गुन्हा दाखल आहे. सदर गुन्ह्यामध्ये नमूद महिला हीच अटक करण्यात आली असून 3 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त करण्यात आले. सदर घटनास्थळाचा तपास करत असताना त्याच्यामध्ये प्राथमिक दृष्ट्या आत्महत्या केल्याबाबतचा प्रथमदर्शन दिसून येत आहे. त्यासोबतच घटनास्थळी बुलेट प्राप्त झाली नव्हती. त्या फॉरेन्सिक टीमकडून फोर व्हीलर गाडीचं पूर्णपणे परीक्षण केल्यानंतर आज ती बुलेटही प्राप्त झालेली आहे. सोबतच जे मयत आहेत त्यांचं शवपरीक्षण सोलापूर येथील रुग्णालयामध्ये करण्यात आले असून वैद्यकीय अधिकारी यांनी fire arm injury to head अशा प्रकारे प्रोव्हिजनल रिपोर्ट दिलेला आहे. सोबत आणखीन सदर गुन्ह्याचा सखोल तपास वैराग पोलीस ठाणे यांच्याकडून करण्यात आला असून नमूद महिलेस 3 दिवसाची पोलीस कोठडी रिमांड प्राप्त आहे. धन्यवाद.
यामध्ये काही आर्थिक व्यवहार वगैरे झाल्याचं काय तपासात निष्पन्न होतं आहे का?
सदर गुन्ह्याचा तपासामध्ये तिचे काय यापूर्वीचे व्यवहार झाले आहे ते बँक डिटेल्स वगैरे प्राप्त करून अधिक तपासात ते निष्पन्न होईल.